असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. बाजारामध्ये अनेकविध कंपन्यांची जैविक उत्पादने उपलब्ध आहेत. जीवाणू खते, जैविक कीटकनाशके आणि यातली योग्य दर्जाची उत्पादनं निवडायची कशी आणि योग्य उत्पादन घ्यायचं कसं, आपलं पीक वाचवायचं कसं, प्रश्न पडला आहे ना, याच्या समस्येवरती समाधान आणलं आहे बायोमीनं. जाणून घेऊया सविस्तरपणे. नमस्कार, मी कृषी जीवरसायन तज्ज्ञ डॉक्टर प्रफुल्ल गाडगे, मुख्य संशोधक Biome Technologies. Biome Technologies या स्टार्टअपनं या समस्येवरती एक उत्तम समाधान बाजारामध्ये आणलं आहे. ते म्हणजे बांधावरील प्रयोगशाळा या संकल्पनेअंतर्गत सॉइलोमीटर नावाचं किट. या किटच्या माध्यमातून आपण अगदी काही मिनिटांमध्ये जे काही जैविक निविष्ट आहेत, जीवाणू खतं, जैविक कीटकनाशकं यांचा दर्जा आपल्या बांधावरती तपासू शकतो, त्याचा व्हायबल काउंट तपासू शकतो आणि योग्य निविष्ठेची निवड करून आपल्या पिकाचं संरक्षण आणि उत्पादन वाढीस मदत होऊ शकते. तर सॉइलोमीटर कसं काम करतं? सॉइलोमीटर जिवंत सूक्ष्मजीवाणू म्हणजे जीवाणू आणि बुरशी यांच्याशी रासायनिक अभिक्रिया करतं आणि फक्त जिवंत सूक्ष्मजीवाणूंचा जो काउंट आहे हे आपल्याला सांगतं, तेही अगदी काही मिनिटांमध्ये. सॉइलोमीटरच्या मदतीनं मातीतील सूक्ष्मजीवाणूंची संख्या म्हणजेच सॉइल मायक्रोबियल हेल्थ आपण जाणून घेऊ शकतो, जिचा प्रत्यक्ष संबंध खतांच्या परिणामकारकतेशी, पिकाच्या योग्य वाढीशी आणि वातावरणाशी पिकांना सामना करणाऱ्या शक्ती देण्याशी आहे. सोबतच जैविक निविष्ठांचा दर्जासुद्धा आपण बांधावरती तपासू शकतो आणि विशेष म्हणजे I C आरच्या दोन संशोधन संस्थांनी सॉइलोमीटरचं व्हॅलिडेशन करून सॉइलोमीटरला मान्यता देखील दिलेली आहे. सॉइलोमीटरच्या प्रोजेक्टसाठी एक गरजेचे संशोधन म्हणून राष्ट्रीय कृषी विस्तार योजनेअंतर्गत निधी उपलब्ध झालेला असून खुद्द राष्ट्रीय कृषी मंत्री यांनी या सॉइलोमीटर किटचे अनावरण केलेले आहे. शेतकरी हा उत्पादक आहे आणि कुठल्याही उत्पादकाला आपण जो काही रॉ माल वापरतो त्यांचा दर्जा तपासता आला पाहिजे, जेणेकरून उत्पादनाचा दर्जा त्याला योग्य राखता येतो. याच प्रकारे जैविक निविष्ठा हा सुद्धा शेतीमध्ये वापरणारा एक कच्चा माल आपण समजूयात आणि यांचा दर्जा जर योग्य असेल तर उत्पादनाचा दर्जा चांगला ठेवण्यासाठी मदत होते. जशी प्रत्येक उत्पादकाची एक क्वालिटी कंट्रोल सिस्टीम असते, तशीच एक संशोधक म्हणून मला असं नेहमी वाटत आलं की शेतकऱ्याच्या बांधावरती प्रयोगशाळा असली पाहिजे, ज्याच्या माध्यमातून तो निविष्ठांचा दर्जा तपासू शकतो. या संकल्पनेतून आपण सॉइलोमीटर किटची निर्मिती केली आहे. ही किट बांधावरील मातीचा जिवंतपणा आणि जैविक निविष्ठांचा दर्जा तपासण्यास मदत करते. मातीतील सूक्ष्मजीवाणूंचं योग्य प्रमाण म्हणजेच मातीचा जिवंतपणा, पिकाची योग्य वाढ, वातावरणातील बदलांपासून संरक्षण, कीड आणि रोगांपासून संरक्षण करण्यास पिकाची मदत करतं आणि हे प्रमाण आपण सॉइलोमीटरच्या मदतीनं तपासू शकता. धन्यवाद.
संशोधनातून समृद्धीकडे सोबत बायोमी म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्नाची हमी.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.